आपलं गावचं राहतं घर हे आपण पर्यटन विषयामध्ये आणू शकतो आणि आपण पर्यटनातून आपल्या गावच्या घरातून उत्पन्न कमवू शकतो. तर आज आपण संगमेश्वर मधल्या गार्गी होमस्टेला आपण भेट देतोय आणि या भेटीमध्ये आपण ह्या घराची माहिती घेणार आहोत. हे घर आहे, आता तुम्हाला लॉक दिसेल समोर. तर हे घर असं आहे ज्याच्यामध्ये 2 बेडरूम आहेत, एक हॉल आहे, पाठी किचन आहे आणि 2 बाथरूम आहेत. आणि ही व्यवस्था अगदी 10, 15, 20 लोकांसाठी अतिशय उत्तम होते. आज आम्ही इथे जनआक्रोश समितीची कार्यकर्ते पाणी दौऱ्याला आलो होतो. आम्ही 6 जण आहोत आणि आम्ही अतिशय मस्त एन्जॉय केला इथे या घराचा. कारण हे असं गावाला आलो, आपलं स्वतःचं घर राहण्यासाठी असं मिळालं, खूप भारी वाटतं. कारण लॉजमध्ये कसं की एक छोटासा रूम असतो, एक 70-80 स्क्वेअर फूटचा किंवा फार फार तर 100 स्क्वेअर फूटचा. हे इतकं छान असं मोठं घर आणि ते तुम्हाला मिळतं भाड्याने आणि तुम्ही इतके सगळेजण निवांत. आता जसं बघू शकता आपण इथे बाहेर मस्तपैकी अंगण आहे. आता हे प्लास्टिक ठेवलंय कारण पावसामुळे. बाहेर अंगण आहे, समोर व्यवस्थित गाडीला पार्किंग आहे. इकडची झाडी बघा किती मस्त असं एकदम सुंदर आहे. सगळं आजूबाजूला ग्रीनरी आहे. असं जर राहायला भेटलं तर का नाही आवडणार. आणि जर तुमचं देखील असं घर असेल तर तुम्ही देखील तुमच्या घराचा पर्यटनमध्ये वापर करू शकता आणि याच्यातून उत्पन्न कमवू शकता. तर आता आपल्या सोबत जनाक्रोश समितीचे कार्यकर्ते आहेत. जनाक्रोश समितीचे संस्थापक रुपेश दर्गे आहेत, कार्याध्यक्ष सुरेंद्र पवार आहेत, देवरुकर काका आहेत, जितेंद्र गिजे आहेत आणि मी स्वतः <laughs> अध्यक्ष म्हणून तुमच्या सोबत आहे. पाठी कॅमेराच्या मागे आमचा संपर्क प्रमुख अनिकेत मेस्त्री आहे. तर कसं वाटलं आपल्याला गार्गी होमस्टे मध्ये, याच्याबद्दल जरा तुमचा मला अभिप्राय पाहिजे, जो आपल्याला या उद्योजकाला हेल्प करेल त्याचा व्यवसाय वाढवण्यासाठी. पवार सर नमस्कार.
नमस्कार सर.
कसं वाटलं तुम्हाला गार्गी होमस्टेचा स्टे?
खूपच सुंदर आहे आणि आपल्या स्वतःच्या घरात आपण जसं राहतो गावच्या घरात, तो एक फील आहे इथे आणि बाहेर अंगण छान आहे.
जास्त तुम्हाला काय आवडलं?
ते जास्त सर्वात जास्त आवडलं निसर्ग.
हा हा.
आजूबाजूला जो निसर्ग आहे तो उत्तम आहे.
गिजे नमस्कार, कसं वाटलं गार्गी होमस्टे?
नमस्कार. अत्यंत सुंदर आहे हा गार्गी होमस्टे. म्हणजे आपण आता संगमेश्वरमध्ये आहोत, धामणी ठिकाणी. तर हा होमस्टे तिकडे आहे, पण हा निसर्गरम्य ह्याच्यामध्ये नटलेला आहे. रोड लगत आहे, पण रोड लगत असला असला तरी पण वाहनांचा कोणत्याही प्रकारचा त्रास नाही आणि शांततामय आहे. ह्यामध्ये फॅमिली वगैरे येऊन इथे राहू शकतात आणि असे कोणाची अशी घरं असतील आपल्या गावच्या ठिकाणी आणि हायवे लगत, तर असा होमस्टे म्हणजे आपण स्वतःनी ते प्रयत्न केले पाहिजेत हे मला वाटतं त्यामध्ये.
रुपेशजी, कसं वाटलं तुम्हाला गार्गी होमस्टे?
नमस्कार नमस्कार. एकदम जबरदस्त. आपण मुंबई गोवा महामार्गाने प्रवास करताना किंवा कोकणात जेव्हा येऊ, एकदम हायवे लगत धामणी गावाच्या इथंच हा गार्गी होमस्टे आहे. आपण त्यानंतर टेकडीवरती एकदम सुंदर अशा ठिकाणी टेकडीवर आजूबाजूला निसर्ग, आणि कोकणातील एक घर, जसं की आपल्याला वाटतं की आपल्या गावी जाऊन कुठेतरी एक छोटासा घर असावं, अशा पद्धतीचं सुंदर असं इथं राहण्यासारखं ठिकाण आहे. एखाद्या बंद खोलीत आपण राहण्यापेक्षा एखाद्या हॉटेलमध्ये आपण राहतो, बंद खोलीत राहतो, जास्त भाडं भरतो, परंतु गावाला आल्यासारखं आपल्याला फील होत नाही. पण इथं आल्याच्या नंतर असं वाटतं की खरंच आपण आपल्या स्वतःच्या गावी आलोय किंवा एखाद्या निसर्गरम्य अशा सुंदर ठिकाणी इथं आलेलो आहोत.
नमस्कार.
नमस्कार.
हे आमच्या जनकल्याण सर्वात तरुण कार्यकर्ते आहेत. काका, कसा वाटला इकडला आपला होमस्टेचा स्टे?
अतिशय अतिशय सुंदर गार्गी हाऊस, सगळ्या सुखसोयीयुक्त आहे. आणखीन खाणं पिणं, इथं स्थानिक लोकांनी जेवणाची सोय केली होती. अतिशय सुंदर, घरची आठवण यावी अशी जेवण होतं. तर सुंदर केलं आहे. निसर्गरम्य टेकडीवरचं असं हे घर आहे आणि अशी कोकणात उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासारखं हे घर आहे. तर उद्योजकांनी याच्यावरती असा विचार करून आपली घरं बांधावीत आणि राहण्याची सोय करावी.
घर जर बांधायचं असेल तर असं बांधा की ज्याला तुम्ही पर्यटन विषयामध्ये त्याला आणू शकता, त्याच्यातून तुम्ही उत्पन्न कमवू शकता.
उत्पन्न कमवू शकता.
कारण होतं कसं की गावाला जी लोक घरं बांधतात, 3-4 लोक इन्व्हेस्ट करतात आणि जातात फक्त किती 10 दिवस. तर असं ह्या घरांचा वापर होऊ शकतो.
मल्टिपल यूज होऊ शकतो.
येस. आणि कोकण हे पर्यटन दृष्ट्या अतिशय सुंदर ठिकाण आहे आणि तिथे आपली घरं एक उत्पन्नाचा वेगळा सोर्स क्रिएट होऊ शकतो.
अतिशय सुंदर, अतिशय सुंदर.
अरे बोर्ड बघ, सगळं लिहिलंय. हा, अरे ते नाव पण लिहिलंय, संतोष शेट्टी आणि नंबर वगैरे सगळं दिलेलं आहे. 9975097475. सही आहे. म्हणजे कॉन्टॅक्ट करायचं असेल तर संतोषला डायरेक्ट फोन करायचं. ओके.